रोड बनवीत घेतले तर बोलते कला.
रोड आजकाल का हो.
काय वाटते आता पाय नाही करला असं.
आता सांगू कोणला?
महाराष्ट्रातला पहिलाच मंदिर आहे महाराजांचा.
स्टेटस बघा नाही तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आम्ही चाललो काय महाराजांच्या मंदिरात. कालच प्लॅन झाला तर रातचे कोणता सुनता सुनता तो नंतर दिल्यावर
येन बसलेत ते ना. एक एक एकच नोट दिली ती बाजूली ती.
कोण कोण दाखवला तुम्हाला आता. आमचा दादूस सुनील चैतन्य बिजे दोघं जण येतात. आया थांबायचा पुरं. झाला मोठा दादूस आमचा.
ऑल प्लेयर का और स्पाइकर की फ्लिप फ्लॉप है.
ठोक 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 ठोक. रोड बनवीत घेतले तर बोलते कला.
रोड आजकाल खराब होता
मग आता बनवीत घेतले ना, इलेक्शन बिलेक्शन खपला. काही येईल का परत महानगरपालिका?
जिल्हा परिषद.
थांबले आहे नाश्ता करायला. वरती फॅन बी आवाज नाही हो. तू खाते आता हे ते काय आता मी तरी काय गोरा
ब्लॉग बघ आमचा ब्लॉग.
ब्लॉग नवीन ब्लॉग टाक ना तो. अख्खा आहे मग टाक ना तो एडिट करून रॉ ब्लॉग टाकायचा.
बराच कोणला.
लाईन छे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तीपीठ. लेफ्ट जायचा नाही हो, राईट सिंग ते नेटवर्क गॉन. हा
सरळच टर्न असं.
मसान वाटे जायचा म्हणला. नुसतं फार्म हाऊस. पुढे वळण रस्ता आहे, गाडी सावकाश चालवा.
आपण गेलो माहित आहे ना.
हा यो बयो पोचलो एकदा आता मराडे पाड्याला. पार्किंग तिकडं होती माग. आणशी भेटेल का पण? हो हो, शेतान लावू चला या पुढं. आणशी हे बघ ना, खालती टाक ना. एक हे ना, हो हो. युगत मांडली, युगत मांडली. दाखवा जाऊ मंदिर तुम्हाला. हा भुसाला.
लाईव्ह ना म्हणजे बघला ना.
हा लाईव्ह होता ना रे काल पण.
असेल ते ग जेवाला.
जेवून दे तू.
फोन केल्यावर फक्त सोय होल आपली.
फोन
चाल मी बसला आता मांडी घालून.
पक्क पोलीस काय आहे काय टाकाल
दिला जातो आहे टाकायला देतो नाही.
असा
सुकीर्तिचंद्र अलांछिता, सुकीर्तिचंद्र अलांछिता, कीर्तिमुखमण्डिता प्रजा दुःखहारका, कीर्तिमुखमण्डिता.
पक्की गर्दी आहे, पक्की गर्दी आहे.
मंदिर पाहण्यासाठी आपण सर्व उभा आहोत.
हा भारी गर्दी. थांबा, आम्ही येल्या होता सगळे ना, काही आलं.
मंदिरातील काही भाविक फिरण्यासाठी प्रसादासाठी जात आहे. कृपया करून आता ही रांग इथेच थांबवायची आहे.
लाईन लाईन तर
मंदिर स्वच्छता आणि सर्व होमविधीची तयारी करा. बंद करा. महाद्वार उघडं राहू द्या, परंतु ही जी लाईन लावलेली आहे ती आता बंद करा.
ती बंद करा. लाईन बंद होली, नशीब पोचल्या लवकर.
शेवटी आपण स्वतः उभे राहा.
नसता भेटला आता आपल्याला.
विषय असा का मंदिरात दर्शन उद्यापासून चालू होणार आहे, पण आम्ही येऊ परत. हा नशीब एंट्री भेटली नाही तर थांबणार होतो.
नसून बी भेटून तरी बी आम्ही येऊ पुढच्या रविवारी.
हा पुढच्या रविवारी नाही, आता मध्ये येऊ. कोण कोण सांगू मग रातचे येऊ पण. हवा तुम्हाला अख्खा मंदिराचं दर्शन झालं. एक मिनिट.
अरे म्हणून
हा गणराज एकटाच उलटा आले तो यो बाहेर आला ना.
जय जय. कृपया काचेला हात लावून सगळा दाखवले ना. जय जय.
मंदिराच्या बाईकवर काहीतरी प्रयोग आपला करायला जाऊ नका. आपला सेवा देणे आमचं कर्तव्य आहे, परंतु वारंवार सूचना देऊन आपण त्याचं पालन करत नसाल तर एक दिवसामध्ये काहीतरी आपल्याला करावं लागेल. कृपा करून ज्या बाईक आहेत त्यांनी त्या पार्किंग झोनमध्ये पार्क करा. धन्यवाद.
तारू ना. हा हवे तर पाहिलं असतं सावळींशी चालले. काय वाटतंय आता काय पक्क पाहिलं असतं ना राय चांगले. दुपारचे येऊन फायदा नाही बाबा, चांगलं पाहिलं असतं. सॉक्स नाही घेतले काही नाही ना, त्याच्यामुळे रपडा होते. बघ कसा सावली सावलीशी चालते बघ.
पाय नाही करला असत.
असतान पण सांगू कोणला,
थंडी आहे ना बरफ.
सांगू कोणला,
तुला सांगू नको चला. यो बघ यो बघ यो बघ, सावलीच बघते चालाला.
पण सांगू कोणला.
महाराष्ट्रातला पहिलाच मंदिर आहे महाराजांचा. ना अजून एक कुठेतरी आहे पण महाराष्ट्रात नाही तो. उसा ऊन आहे ना बाई खतरनाक. कळला रे फोटो काढते. दुपारच्या उन्हाळ्यात कोणी येऊच नका.
कारण की मेन म्हणजे पावसाळ्यात मजा आहे इथं.
कसा बापा हा कसा चटका लागते ना पाहायला हल्ली ना. मंदिरात चालू नाही झाला दर्शन, उद्यापासून चालू होणार. म्हणजे आज 16 तारीख आहे, 17 तारखेपासून दर्शन चालू होणार.
होणार भाई.
खालती तुम्ही ते फोटो बघितला असतील सगळे, त्याची खालती माहिती पण आहे, तुम्ही वाचू शकता सगळा.
पण इथे बघू शकता तुम्ही, सर्व सोय आहे इकडे.
हे इथं ग स्टॉल्स आहे, स्टॉल्स आहे बाजूला हे बघ इथे.
स्टॉल्स आहेत, स्टॉल्स स्टॉल्स.
मी जातो का सोडा प्यायची इच्छा वाली माझी काहीतरी.
जाऊया, बघू, जाऊ ना.
हे बाव्यात असं काय काय बोल समोर ते
ते तिकडे समोर समोर आहेत.
हा, ते इकडे येशील ना, कल्याण फाट्यावरून जरा लांब पडतं ते. हा, मग ते काय करायचं त्यापेक्षा इथे यायचं, आपलं पडघा रोडला यायचं आणि टोल नाक्याकडे नाही जायचं, बापगाववरनं.
हा
आता यांचं स्टॉल परमनंट झालं.
मला ना ते हे पाहिजे, मावलं चारताना ते दोन
सोडा.
मोबाईल आवरत आपली चार्जिंग बी खपली. हा कवा मॅच कवा तुमची?
मॅची ना कसा व्हायला.
चाललो आता घरा. फीट ऊन लागते रे. येशाल तर रात्री या, रात्री दिसते
सांगू कोणला पण.
संध्याकाळच्या टायमात आहे, संध्याकाळच्या टायमात आहे.
पण मस्त. हा बॅनर लोकेशन बदल असेल तर थांबा तुम्हाला दाखवता.
बॅनर वरती दाखव, बॅनर वरती दाखव.
यो बघा, यो स्कॅनर आहे लोकेशनसाठी, स्कॅन करा ना लोकेशन घ्या. दादा दरवाजा खोल दादा. दादा आम्हाला दिला ते मागे नाही मागे नाही चाललोय. हा एसी चालू कर पहिले बापा. सीएनजी टाकू आपण.